नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आले बाजाराविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना आले बाजाराविषयी कन्फ्युजन झालेले की नेमके भाव वाढले की नाही वाढले, कारण की भरपूर शेतकऱ्यांचं मी बघतोय की त्रास होतोय शेतकऱ्यांना, कळत नाही, नेमका क्लिअर मेसेज जात नाही की खरंच भाव वाढलेले की नाही वाढलेले. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं होतं की मेमध्ये आल्याचे बाजार खूप तुटले होते, 1400-1300 रुपयापर्यंत आले बाजार आलेले होते. पण भरपूर शेतकरी वाट बघत होते की आले बाजार कधी वाढतील, काय वाढतील. तर आले बाजार हे थोडी वाढ झालेली आहे आले बाजारामध्ये. तर आपल्याच भागामध्ये भरपूर शेतकऱ्यांकडे अजून खोडा प्लॉट आहे. खोडा प्लॉटचं भरपूर शेतकरी डोक्यात ठेवून होते की आपल्याला खोडा प्लॉट द्यायचं आहे, पण काय आलं थोडं यावर्षी पावसाचा अंदाज आला नाही आणि लवकर पाऊस आल्यामुळं भरपूर शेतकऱ्यांचे प्लॉट आहे मध्येच अडकलेले, त्यांना जाण्याची जागा राहिलेली नाही आहे. आता थोडा पेरणीची पण जवळपास पेरणीची लगभग आता चालूच झालेली आहे. भरपूर शेतकरी पेरणीकडं सुरू करताय, पण आपल्याला चांगला पाऊस झाल्याशिवाय पेरणी करायची नाही, हे आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आपल्याला 7-8 तारखेपासून आपल्याकडे मान्सूनचं आगमन होणार आहे, त्याच्यानंतरच आपल्याला पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे. आपण जर आपल्याकडं पाण्याची जर थोडी व्यवस्था असेल तर आपण अद्रक लागवड नक्की करू शकतो. आता तर अद्रकीचे भाव जर बघितले तर पहिले मेच्या शेवटच्या हप्त्यामध्ये 1400 ते 1300 रुपयापर्यंत भाव होते. त्यावेळा टप्प्यात भरपूर शेतकऱ्यांनी अद्रकी दिली. आणि आता जर भाव जर बघितले आपण तर 1800 रुपयापर्यंत चालू आहे. 1800, 1700 आणि 1900 रुपयापर्यंत खरेदी करताय. जर चांगला सुपर क्वालिटीचा माल असेल तर 2000 रुपयापर्यंत पण आल्याची खरेदी चालू झालेली. पण याच्यामध्ये समस्या एक येते की तर व्यापाऱ्यांना जर फोन केला तर व्यापारी तुम्हाला लगेच येईल याची गॅरंटी देत नाही, कारण की त्यांच्याकडे पण लेबरचं वापस गेलेलं असल्यामुळं त्यांनाच आणि ऑलरेडी प्लॉटचे सौदे झालेले असल्यामुळं पाणी पाऊस चालू होता मागे, तेच प्लॉट अजून काढणं झाले नाही. त्याच्यामुळं नवीन प्लॉटचे सौदे झाले पण अजून लेबर आले नाही. आपल्याच गावामध्ये 1800 रुपयाने सौदा झालेला आहे एका प्लॉटचा, पण त्यांच्याकडे अजून लेबर आलेलं नाही काढण्यासाठी, कारण की त्यांचं म्हणणं होतं की लेबर थोडं बाहेर गेलेले आहे आणि लेबर आल्यावरती आपण तुमचं प्लॉट काढू. तर तुमचा प्लॉटचा सौदा जरी झाला असेल तरी तुम्हाला थोडं वाट पाहावं लागणार आहे लेबरची. आणि भाव हे नक्कीच वाढलेले, भाव हे 1800 रुपयापर्यंत सौदे होत आहे. जर याच्यामध्ये आणखीन काही तेजी आली तर मी तुम्हाला नक्की याच्यात काही अपडेट देईल शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.